राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमध्ये आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये आज सोयाबीनला सर्वाधिक सहा हजार आठशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र आता त्या ठिकाणी दिसून येतं. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर असेल, निलंगा असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा तीन हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय चार हजार चारशे पंचेचाळीस रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज वाशिममध्ये सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा पाच हजार सहाशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय चार हजार रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा सात हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे हिंगोली. आवक झाली बघा अठराशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा पाच हजार पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात आहे पिवळं सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव लातूर. आवक झाली बघा बाराशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज बाभुळगाव सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा एक हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज मलकापूर सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली बघा एक हजार सहाशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज यवतमाळ सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा एक हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज मूर्तिजापूर अकोला सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा एक हजार आठशे पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज हिंगणघाट सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल.